सुरेश धस सुरेश मला असं वाटते की तुम्ही जास्त कामाला आहात ला या सगळ्या प्रकरणामध्ये म्हणजे पोलीस नंतर कामाला लागले सुरेश हे सगळ्यात आधी कामाला लागले या सगळ्या प्रकरणामध्ये इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की आज धनंजय मुंडे मुंबईत आले पहिल्यांदाच मुंबईत आले त्यांनी त्यांच्या डिपार्टमेंटचा चार्ज वगैरे घेतला आणि त्याच्यानंतर ते असं म्हणाले की त्यांना पालकमंत्रीपद मिळू नये यासाठी म्हणून बीड जिल्ह्यामध्ये हे सगळं राजकारण सुरू आहे आणि त्यांना संपवण्याचा घाट घातला जातोय तुमची प्रतिक्रिया काय धनंजय धनंजय मुंडे साहेब अजून चोपन्न हजार फुटावर आपलं विमान असतं ना आपण विमानात बसतो ना कधी मध्ये आम्ही बसतो दहा बारा फेऱ्या आमदारांना आम्हाला फ्री असतात मायबाप विधानमंडळाचे सदस्य झालो म्हणून राज्यात दहा बारा फ्री देशामध्ये दोनदा फिरलो तर फ्री असतो तर ते हॅलो म्हणजे विमान जे आहे ते चोपन्न हजार फुटावरे पन्नास हजार फुटावर येते माहिती सांगत आहेत ना पायलट तस मला वाटतं धनंजय मुंडे साहेबांचं विमान हे चोपन्न हजार फुटापेक्षा एक लाख आठ हजार फुटावरती गेलेलं आहे माझे अजून त्यांना विनंती आहे धनुभाऊ तुम्ही असे नव्हते हो। आता तुमचं जे झालेलं आहे उद्योग कुठं पालकमंत्री पद आणि काय कोण पालकमंत्री झाला तुम्ही पालकमंत्री झाले काय ना आणखी कोणी झाले काय काय फरक पडणार आहे तुम्ही जे पालकमंत्री पद भाड्याने दिलं त्याच्यामुळे ते उद्योग झालेत ना साहेब मागच्या पाच वर्षातले फक्त मधला काही कालावधी जोपर्यंत तीन जुलै दोन हजार बावीस ला सरकार आलं आणि त्याच्यानंतर अजितदादांची जी इन्व्हॉल्वमेंट झाली एवढ्या मधल्या कालावधीतला सावे साहेबांचा काळ सोडता मागचे पाच वर्ष तुम्ही पालकमंत्री पदी आहात पालकमंत्रीपद तुम्ही भाड्याने दिलं हे आका यांच्याकड या आकांनी काय काय उद्योग केले तुम्हाला माहिती येत का आणि तुम्हाला बहुतेक सगळेच माहिती आहेत पण तुम्ही दिसत असून आंधळ झालात अजूनही बी तुम्हाला कळाना तुमच्यातला अंगातला उन्माद तुमच्यातला अजूनही गर्व जो आहे तो गर्व खाली आला नाही साहेब गर्वाचं घर गर्व खाली झालेलं आहे जरा तुमचं विमान थोडस खाली उतरा खुदके इसमें जरा झाक्य देखो म्हणजे तुम्हाला कळन तुम्ही अजून कोणत्या ह्याच्यात बोलतायत गोपीनाथ गडावरचे तुमचं जे स्टेटमेंट आहे माझी विनंती आहे तुम्हाला, तुम्हाला मुंबई तकला गोपीनाथ गडावरती मुंडे साहेबांच्या जो जन्मदिनाचा सा कार्यक्रम असतो जयंतीचा कार्यक्रम असतो जयंतीच्या कार्यक्रमाच्या नंतर धनंजय मुंडे साहेब जे बोललेले आहेत ते जरा एकदा लाईव्ह दाखवता का पुन्हा एकदा महाराष्ट्राला नसल तर जरा शोधून उद्याच्याला दाखवा त्यांच्यातली ती भाषा त्यांच्यातले जे वाक्य ते कोणत्या उन्मादामध्ये बोलतायत का मस्तीमध्ये बोलतायत त्यांचं त्यांनीच बघावं ते जे बोलतायत त्याचा अर्थ ते, ते काय बोललेत कोणत्या जिल्ह्यात अशी घटना होत नाही राज्यात वेगवेगळ्या जिल्ह्यात अशा घटना होतात किडनॅपिंग होती मर्डर होतो त्याच्यानंतर देशभरामध्ये असं होतं मग फक्त अशी स्टाईल आहे त्यांची अशी हे जे चष्मा आहे ना खालून असा वर ढकललाय आणि मग इथंच घडलं म्हणून काय घडलं धनु भाऊ तुमच्या आकाचे किती प्रताप आमच्याकडे आले आता कागद सुद्धा पुराणात माझ्याकडे स्पेशल फाईल म्हणून ठेवतो तर माझ्याकडे फायलीवर पाहिली फायलीवर फायली फायलीवर पाहिली इतक्या पडायला लागल्या शिरसाळा सारख्या गावात अहो पंडितांना तुमचे वडील देवा समान होते हो त्यांचं नाव दिलं तुम्ही एका मार्केट कमिटीच्या याला तीन वर्ष झालं चकाचक तरी तुम्ही त्याचं उद्घाटन करू शकत नाही शॉपिंग कॉम्प्लेक्स शिरसाड्याच्या का तर ते गाय गायरानात बांधले तुम्ही आठ एक्टर तुम्हाला जमीन दिली हे मंत्रालयाच्या समोर असं एवढं मोठं कसं झाकण आणि चौदाशे एकर जमिनीपैकी जवळजवळ हजार एकर गायरानाचे तुम्हीच आणि तुमच्या बगलबच्च्याने ढापायची मांड्यावर कसं जम बरं आता चला हे तुम्ही म्हणताय ना सगळ्या जिल्ह्यात होत राज्यात ते जे उन्मादात बोललेले आहेत चोपन्न हजार का एक लाख आठ हजार एक लाख आठ हजार स्क्वेअर फुटवर नाही ते एखाद्या वेळेस ते डायरेक्ट वर जात मोदी साहेबांनी सोडलेलं तेच वर जात असेल पण तुमचं जे चोपन्न पेक्षा साठ हजार स्क्वेअर फुटावर जे विमान गेले धनुभाऊ तुमच्या पाया पडतो ते जरा खाली आणा थोडं शांत व्हा हो तुम्ही कसं वागताय काय वागताय तुमचे माणसं कसे वागते तुमचे हे जे आका आहेत आकांनी काय काय केलंय आता अठ्ठावीस तारखेला सांगू आम्ही आज एकच फक्त शिरछाडा गावचं उदाहरण दाखवतो